नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यातील प्रकरण दुसरे वर्गसमीकरणे याचा अभ्यास करत आहोत. त्यामधील सराव संच 2.2 आपण सोडवत आहोत. त्यामधील आपण 3 उदाहरणं यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. आता उरलेली जी 3 उदाहरणं आहेत ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता हे उदाहरण क्रमांक 4 बघा काय आहे. 5m वर्ग वजा 5m वर्ग बरोबर 22m अधिक 15. आता यामध्ये बघा, हे उदाहरण आपल्याला आधी सरळ रूपात लिहून घ्यावं लागणार आहे. म्हणून मग ते कसं लिहायचं बघा, 5m वर्ग वजा 22m वजा 15, कारण हे 22m अधिक 15 हे जेव्हा डाव्या बाजूला बरोबर चिन्हाचे जातात तेव्हा त्यांची चिन्ह बदलतात. या पद्धतीत आपण हे उदाहरण लिहून घेतलं. आता हे उदाहरण सोडवायचं कसं ते बघा. म्हणून 5m वर्ग वजा 25m अधिक 3m वजा 15 बरोबर 0. म्हणून 5m कंसात m वजा 5 अधिक 3 आणि दुसऱ्या कंसात m अधिक 5 बरोबर 0. आता आपल्याला इथे काय 25m आणि 3 का घेतले, तर आपल्याला माहिती आहे की ह्या 22ची फोड आपल्याला अशी करायची आहे की ज्याचा गुणाकार 15 येईल आणि बेरीज वजाबाकी 22 येईल. मग आता इथे जेव्हा आपण वजा 25 आणि 3 घेतो तेव्हा यांचा गुणाकार किती येणार आहे, 75 येणार आहे. पण वजाबाकी किती येणार आहे, 22 येणार आहे. पण जेव्हा हे 15ने आपण ह्या 3ला गुणू तेव्हा किती येतं, ते येणार आहे 45. पण हे बघा, आता इथे 5m वर्ग आहे. मग ह्या 5m वर्ग आणि ह्या 25ची फोड जर केली आपण तर कसं येतं, 5m बाहेर काढले म्हणजे हा 5 आणि हा m, याच्यातला m वर्गामधला एक m जेव्हा आपण बाहेर काढतो आणि ह्या पाचाचा ज्या 5 कुणाचा वर्ग आहे तर तो आहे 25 कुणाचा वर्ग आहे तर ते ह्या 5चा वर्ग आहे, म्हणून ते पण बाहेर काढले आणि हा m बाहेर घेतला. म्हणून मग आता बघा 5m हे बाहेर काढले दोघांमधनं कॉमन आणि m वजा m वजा 5 हे आपण ह्या कंसात तसेच ठेवले. मग म्हणजे हा एक m हा राहिलेला इथला m आणि ह्याच्यातला 5 आणि हे 3 तसेच ठेवले आणि m वजा 5 हे दुसऱ्या कंसात पण पुन्हा लिहिले. आता इथे बघा m वजा 5 एका कंसात आणि 5m अधिक 3 हे बरोबर 0 हे काय आहेत, एका कंसात आहेत. म्हणून m वजा 5 बरोबर 0 किंवा 5m अधिक 3 बरोबर 0, म्हणून m बरोबर 5 किंवा 5m बरोबर वजा 3, म्हणून m बरोबर 5 किंवा m बरोबर वजा 3/5. आता इथे 75ची फोड बघा कशी येते, 25 त्रिक 75, अधिक 25 सॉरी वजा 25 आणि अधिक 3, म्हणजे 25तून 3 गेल्यावर किती राहतात, 22 राहतात.
म्हणून 5 आणि वजा 3 छेद 5 ही काय आहे? दिलेल्या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. 2x वर्ग वजा 2x अधिक 1 छेद 2 बरोबर 0 हे आहे पाचवं उदाहरण. आता याची उकल बघा कशी आहे. आता इथे 2x आहेत म्हणजेच आपल्याला काय पाहिजे की या एक्स चलाचा सहगुणक त्यांनी किती दिलेला आहे? 2 दिलेला आहे. म्हणजे त्यांचा जो बेरीज वजाबाकी ती किती आली पाहिजे? 2 आली पाहिजे. आणि गुणाकार किती आले पाहिजे? 1 छेद 2 आला पाहिजे. म्हणून बघा 2x वर्ग वजा 1x वजा 1x अधिक 1 छेद 2 बरोबर 0. आता ह्या एकचं काय केलेलं? वजा 1 आणि वजा 1 केलेले आहेत का? तर त्यांचा गुणाकार केल्यावरती तो किती येणार आहे? वजा 2. बेरीज केल्यावर किती येणार आहे? वजा 2. आणि म्हणून 2x वर्ग वजा 1x यांचा आपण जेव्हा हे करतो, फोड करतो ह्यांची 2x वर्ग वजा 1xची, तेव्हा आपल्याला काय मिळतं? 2x हे बाहेर काढले कॉमन आपण, हा x वर्ग तसाच ठेवला आणि 1ला काय केलं? 1 छेद 2 घेतले, म्हणजे बरोबर हा एक जो आहे तो तसाच ठेवला, वजा म्हणून x वजा 1 छेद 2 हे एका कंसात तसेच घेतले, म्हणून x वजा 1 छेद 2 एका कंसात आणि 2x वजा 1 हे दुसऱ्या कंसात बरोबर 0. म्हणूनच 1 छेद 2 आणि 1 छेद 2 ही काय आहे दिलेल्या समीकरणाची, म्हणून x बरोबर 1 छेद 2 बरोबर 0 किंवा 2x बरोबर 2x वजा 1 बरोबर 0. म्हणून x बरोबर 1 छेद 2 किंवा 2x बरोबर 1 म्हणजेच x बरोबर 1 छेद 2, म्हणून x बरोबर 1 छेद 2 किंवा x बरोबर 1 छेद 2 ही काय आहेत दिलेल्या वर्ग समीकरणाची मुळे आहेत. आता हे सहावं उदाहरण बघा, 6x वजा 2 2 छेद x बरोबर 1. मग आता 6x वर्ग वजा 2 बरोबर 1 x हे कसं आलं? तर आपण त्याला एक्सने गुणून घेतलं, म्हणून 6x वर्ग वजा 1x वजा 2 बरोबर 0 हे आपण सरळ रूपात लिहून घेतलं. म्हणून 6x वर्ग वजा 4x अधिक 3x वजा 2 बरोबर 0. कारण इथे फोड बघा कशी केली, 4 त्रिक 12 वजा 4 अधिक 3 म्हणजेच काय येतं, 4तून 3 गेले तर इथे आपल्याला वजा 1 मिळणार आहे. हा किती आहे? वजा 12. मग ह्या वजा 12ची फोड किती आली आपल्याला, तर ती आली वजा 4 अधिक 3. म्हणून बघा आता 6x वर्ग वजा 4x अधिक 3x वजा 2 बरोबर 0. म्हणून 6x वर्ग वजा 4x हे यांची फोड 2x कंसात 3x वजा 2 आणि 3x वजा 2ची फोड कंसामध्ये 1 कंसात 3x वजा 2 बरोबर 0 अशी केलेली आहे. म्हणून एका कंसात 3x वजा 2 आणि दुसऱ्या कंसात 2x अधिक 1 बरोबर 0 हे आपण घेतलेलं आहे. मग आता बघा, 3x वजा 2 बरोबर 0 किंवा 2x अधिक 1 बरोबर 0, म्हणून 3x वजा 2, 3x बरोबर 2 किंवा 2x बरोबर वजा 1, म्हणून x बरोबर 2/3 किंवा x बरोबर वजा 1/2. म्हणून 2/3 आणि वजा 1/2 ही काय आहेत? दिलेल्या वर्गसमीकरणांची मुळे आहेत.